नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज नाशिक फेमस अशी मिसळ आपण बनवणार आहोत. घरच्या घरी बनवून खा. अगदी पावसाचे दिवस आहेत, छान अशी गरमागरम मिसळ पाव, फरसाण, कांदा आणि लिंबू, मस्त अशी आज आपण मिसळ रेसिपी बनवणार आहोत. पूर्ण कडधान्यांचं मिक्स पॉकेट किराणा बाजारामध्ये मिळतं, तिथून घेऊ शकता तुम्ही. पूर्ण कडधान्य घ्यायचे आहेत. मी कोमट पाण्यामध्ये रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. कुकरला आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या, छान असे शिजले जातात. थोडंसं मीठ आणि हळद टाकायची शिजताना. आता आपण मसाला बनवून घेणार आहोत मिसळसाठी. आमच्या नाशिककडे ही मिसळ खूप प्रसिद्ध आहे काळ्या मसाल्याची. तुम्ही याची चुलीवरची जर टेस्ट खाल्ली ना तर कसली अप्रतिम लागते मैत्रिणींनो. पण आपण ज्या पद्धतीने चुलीवर बनवतो त्याच पद्धतीने आपण गॅसवर बनवणार आहोत. खूप छान टेस्ट लागते, करून बघा एकदा तुम्ही. आता मसाल्यासाठी काय काय साहित्य वापरले आपण ते बघूया पहिलं. कांदे इथे 3 वापर केलेला आहे मी, 4 ते 5 माणसांसाठी बनवत आहे मिसळ. कांदा छान असा पातळ चिरून घ्यायचा, पटकन भाजला जातो. आता आपण पहिला कांदा भाजून घेऊया. तेल टाकून घेतले, तेलाने आपला कांदा लगेच भाजला जातो. असे मसाले भाजताना लोखंडी तव्याचा वापर करा, याच्यातून आपल्याला लोह पण मिळतो मैत्रिणींनो. कधी कधी सुक्या भाज्या पण याच्यावरती बनवत जा. लोखंडाच्या भाकरीसाठी, चपातीसाठी लोखंडाच्या तव्याचा वापर करा. कांदा आपला छान असा ब्राऊन म्हणजे थोडासा काळपट झाला पाहिजे. आपण जी मिसळ बनवणार आहोत ना तिची जो कलर आहे ना तो खूप छान येतो. करून बघा एकदा, एकदम चुलीवरची टेस्ट लागते मैत्रिणींनो. नाशिकमध्ये ही मिसळ एकदम फेमस आहे आणि त्याच चवीची आपण घरच्या घरी बनवणार आहोत. आता कसं पाऊस चालू आहे तर नक्कीच करून बघा. मस्त असं पाव, फरसाण, लिंबू तर नक्कीच खूप छान लागेल. तर कांदा आपल्याला थोडासा काळपट करून घ्यायचा आहे इथे. तर कांदा भाजून घेते मी. मसाल्यांमध्ये काय काय घेतलं आहे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर लसूण टाकून घेतलेल्या आहे कांद्यामध्येच मी, लसूण पण कांद्याबरोबर भाजून जाईल. काही खडे मसाले घेतलेले आहेत मी, धने घेतलेत, थोडी खसखस, दालचिनी आणि तेजपत्ता घेतलेला एक. कांद्यामध्येच आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण कसं सेपरेट भाजलं ना खसखस सगळी उडल्या जाते. तर आपला कांदा, खडे मसाले याच्यामध्येच आपण अद्रक लसूण पण टाकलेला आहे. छान असा भाजून झालेला आहे. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे. सुक्या खोबऱ्याचा वापर करा. सुक्या खोबऱ्याने काय होतं, थिकनेस पण येतो आणि टेस्ट वेगळी लागते मिसळची.
खोबरं पण कमी गॅसवरती छान थोडासा कलर खूप नाही बदलायचा, नाही तर कडू लागेल. कमी गॅसवरती खोबरं पण आपल्या इथे भाजून झालेलं आहे. आता खोबरं पण काढून घेते. याच्यामध्ये आपल्याला टाकायची कोथिंबीर आणि छान असा थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे, बारीक वाटायचा आहे मसाला. तर चला आता आपण छान अशी मिसळ बनवूया. तेलाची बिलकुल कंजूसी करायची नाही, ते तुम्हाला तरी हवी असेल तर. कढई कडकडीत गरम करून घ्यायची, तेल टाकायचं, थोडंसं जास्त टाकायचं. एक दिवस खाल्ल्याने काही फरक पडत नाही. म्हणजे कोणत्या आपण बोलतो ना, कोणत्या कोणत्या रेसिपीज असतात त्यांना तरी छान वाटते, कोणत्या कोणत्या ग्रेव्हीवाल्या असतात, सुक्या भाज्या असतात, थोडंसं तेल त्याच्यामध्ये छान दिसतं आणि खायला टेस्टला पण छान लागतात. थोडंसं तेल मी जास्त टाकून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. आता आपण अगोदर जो मसाला भाजलेला होता तो मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची. जेवढा तुम्ही मसाला बारीक वाटाल तेवढं तुम्ही कोणतंही ग्रेव्हीवालं बनवाल ना, मग इथून त्याची टेस्ट वाढते बारीक मसाल्याने. तो वाटलेला मसाला होता तो तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. कलर बघा मसाल्याचा किती छान आलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आमचा जो घरगुती मसाला त्याचा मी इथे वापर करणार आहे. आमच्या घरगुती मसाला तो कांदा, खोबरा, म्हणजे पूर्ण खडे मसाले आहे त्याच्यामध्ये. मिसळ थोडीशी तिखट आणि तरीवाली छान लागते, याच्यासाठी मी मसाल्याचाही थोडा वापर जास्त केलेला आहे इथे. मसाल्याचा कलर बघा किती छान आलेला आहे आणि सुगंध पण पूर्ण घरात दरवळलेला आहे. छान असा कमी गॅसवरती आपल्याला हा मसाला तेल साईडला आणि मसाला साईडला झाला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला परतवायचा आहे मसाला. आणि मस्त असा ताजा कढीपत्ताचा वापर करायचा आहे. मस्त गावठी कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला, तो पण टाकून घेतलेला आहे मी. आपण मसाला परतवायची घाई करायची नाही, मसाला छान असा तेलामध्ये परतला गेला पाहिजे, कलरही येतो आणि आपल्या मिसळला छान अशी तरी पण येणार. तर इथे मी मसाला परतून घेते कमी गॅसवरती. मैत्रिणी, माझी मिसळची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नाशिक फेमस, नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण जी कुकरला उसळ शिजवून घेतलेली होती तीच पूर्ण कडधान्य शिजवून घेतलेले आपण हळद आणि मीठ टाकून आता ते मसाल्यामध्ये आपण टाकून घेतलेले आहे. मिसळ थोडीशी पातळ बनवा, कारण आपण पावासोबत खाणार आहोत. कोणी पाव खात नसेल तर ब्राऊन ब्रेडबरोबर खाऊ शकता तुम्ही, किंवा चपाती, भाकरी.
कलर बघा किती छान आलेला आहे. आता इथे आपण थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कोमट पाण्याचा इथे वापर करा. म्हणजे आपण जी मसाला बनवला ना त्याची तीच टेस्ट राहणार. थंड पाण्याने थोडीशी टेस्ट बदलल्या जाते मैत्रिणी. आपण जेव्हा असं ग्रेव्हीवालं बनवणार तेव्हा थोडंसं कोमट पाण्याचा इथे वापर करत जा, आपली जी टेस्ट राहते ती तशीच राहते. आता इथे तुम्हाला किती पातळ घट्ट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. मी थोडीशी पातळच बनवली कारण आपण फरसाण टाकणार आहोत, पावासोबत खाणार आहोत. तर आता आपल्याला पाणी टाकून घेतलेलं आहे मी. आता हे आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी कमी गॅस ठेवून द्यायचा आणि छान अशी कमी गॅसवरती उकळून द्यायची. म्हणजे आपण जे कडधान्य शिजवलेले, आपण जो मसाला भाजून वाटलेला होता, आपण जे मसाले टाकलेले होते, छान असं मिक्स होऊन येणार सगळं. आणि मिसळ आपली खूप छान दिसायला छान दिसते, तेवढी टेस्टला पण सुंदर आहे. नक्की करून बघा मैत्रिणी, माझ्या पद्धतीने करून बघा. माझी मिसळची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, व्हिडिओला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघता, लाईक करत नाही मैत्रिणींनो. तर बघा मस्त अशी कमी गॅसवर गॅस ठेवून द्यायचा आणि 2-3 मिनटासाठी कमी गॅसवरती उकळून द्यायची. शेवटी मस्त असा कलर पण येतो आणि वरती तरी पण येते. आणि याच्याबरोबर तुम्ही मिक्स फरसाण आणा, मस्त कांदा बारीक कट करून घ्यायचा, पाव घ्यायचे, लिंबू घ्यायचा आहे, वरून छान अशी कोथिंबीर पेरायची आणि खूप असा मस्त पावसाचा आपण मिसळ पावचा बेत करू शकतो. तर मी काल बनवलेली, काल भरपूर असा मुंबई साईडला खूप पाऊस झाला मैत्रिणींनो, पूर्ण ट्रेन वगैरे भरपूर म्हणजे कामाला जाणाऱ्या माणसांचे भरपूर हाल झाले. तर 2 दिवस आमच्याकडे शाळाही बंद आहे. तर म्हटलं चला आज सगळे घरी येत आपण मग नक्कीच मिसळपावचा बेत बनवूया. तर मी छान असा मिसळपावचा बेत बनवलेला, आमच्या नाशिककडे अशी बनवली जाते. तर तुम्ही नक्कीच नाशिक पद्धतीने एकदा आपल्याला ट्राय करायला काय हरकत आहे, नक्कीच करून बघा. तर आता उकळते कमी गॅसवरती. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.